कुपनलिका पुनर्भरण कसं करायचं मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. कुपनलिका पुनर्भरण संयंत्र दोन भागात विभागलंय. पहिला भाग म्हणजे प्राथमिक गाळण यंत्रणा. शेतातील पावसाचं वाहतं पाणी चरांद्वारे वळवून एकत्रितरित्या प्राथमिक गाळण यंत्रणेपर्यंत आणायचं. प्राथमिक गाळण यंत्रणेत एक बाय एक बाय एक मीटरचा खड्डा तयार करून यात मोठे आणि छोटे दगड टाकावेत आणि आतून तीन इंच व्यासाचा पीव्हीसी पाईप मुख्य गाळण यंत्रणेत सोडावा. प्राथमिक गाळण यंत्रणेमुळे पावसाच्या पाण्याबरोबर वाहून येणारा काडी कचरा तसंच काही प्रमाणात गाळ अडवण्याला मदत होते आणि मुख्य गाळण यंत्रणेत कमी गाळाचं पाणी जाऊन मुख्य गाळण यंत्रणेची कार्यमान आयुष्य वाढवण्यासाठी मदत होते. दुसरा भाग म्हणजे मुख्य गाळण यंत्रणा. यात कुपनलिकेच्या सभोवताल दोन मीटर व्यासाचा दोन पॉईंट पाच मीटर खोल खड्डा करावा. त्यातील मातीवर काढून घ्यावी. तसंच केसिंग पाईप पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावा. केसिंग पाईपला खालून पन्नास सेंटीमीटर उंचीपर्यंत बारीक छिद्र करावीत आणि त्यावर नायलॉन जाळीने झाकून पक्के बांधावे. नंतर खालून पन्नास सेंटीमीटर उंचीपर्यंत मोठे दगड, त्यानंतर पन्नास सेंटीमीटर उंचीपर्यंत छोटे दगड आणि त्यावर तीस सेंटीमीटर उंचीपर्यंत जाड वाळू आणि त्यावर वीस सेंटीमीटर उंचीपर्यंत बारीक वाळूचे थर घ्यावे. यानंतर दीड मीटर व्यासाची सिमेंट रिंग जमिनीच्या पृष्ठभागापासून सहा इंच वर ठेवून मुख्य गाळण यंत्रणेचं काम पूर्ण करावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.